पानावर लड़ना मी एन डी एची घटक आहे आणि आज मी स्वाभिमानचीच पक्षाची खासदार आहे येणाऱ्या भविष्यामध्ये जेही निर्णय देशाचे जे प्रधानमंत्री आणि आमच्या राज्याचे देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री करतील रवीजी करतील त्याच्यासोबत मी राहील शेवटचा प्रश्न भाभी प्रवेश कधी होणार आहे भाजपमध्ये सरळ सरळ सांगा माझ्यासाठी एवढे दिवस जे आचारसंहिताचे खूप जास्त झाले आहे कारण अभ्यास एवढा करून घेतला आहे की रिव्हिजनचा वेळ मला एवढी नकोच होता पण जे सव्वीस तारखे माझे अमरावतीच्या पोलिंगचं ठरलेलं आहे तर जेही आपल्याला अपेक्षित आहे जेव्हाही योग्य वेळ राहीन त्या योग्य वेळीच ती योग्य निर्णय आपल्याला कळून येतील अमरावतीच्या जनतेचा सस्पेन्स तुम्ही कधी दूर करणार आहात अमरावतीचे जनतेचे आशीर्वादामुळे मी खासदार आहे आणि अमरावतीचे जनतेचेच विचारांनी मी येणारा भविष्यात या मैदानात त्या चिन्हावर लढ लक्ष्मी हाती कमळ कधी घेणार एकदा सांगा हे पण लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच तर त्याच्यामध्ये काही डाऊट कोणी घ्याव नाही लवकरच हातात येईल मला वाटते माझेपेक्षा जास्त आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे <laughs> पण माझी अमरावतीकर माझे लोक आणि जे माझे नेते ठरवतील ते त्या हिशोबाने त्या विचारांवर उद्या कमळ हातात देतील का अमरावतीच्या लक्ष्मीच्या मला वाटते प्रधानमंत्री देशाचे प्रधानमंत्रीनी माझी अमरावतीचा विकास ज्या पद्धतीने केला आणि माझे नेत्यांचं विचार मी टाळणार नाही आणि त्यांच्याच विचारावर मी पुढे सरणार आहे